Rahaupdatenews.
नाणीजधाम संस्थानाकडून चाळीसगाव येथे रुग्णवाहिकेचे लोकार्पण. श्री क्षेत्र नाणीजधाम येथील जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थानमध्ये नव्याने दाखल झालेली रुग्णवाहिका चाळीसगाव, जिल्हा जळगाव यासाठी देण्यात आले आहे. अकरा ऑगस्ट रोजी पवारवाडी विठ्ठल मंदिर परिसर या ठिकाणी उपस्थित कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून आलेल्या मान्यवरांचा सत्कार संप्रदायातर्फे करण्यात आला. तसेच आलेल्या मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडून रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष भिकन पवार, उमंग महिला शि शिल्पिका संस्थापक अध्यक्ष सौ संपदा ताई उन्मेष पाटील, शिवनेरी फाउंडेशन अध्यक्ष प्रतिभाताई मंगेश चव्हाण, नगरसेवक बबन पवार, वैद्यकीय अधिकारी दीपक ठाकूर, कन्नड चाळीसगाव बायपासची ट्रॅफिक हवालदार वीरेंद्र सिसोदे, चाळीसगाव येथील बारा बलूत अध्यक्ष मुकेश गोसावी, नगरसेविका विजया पवार लद्देताई, तसेच संप्रदायतर्फे उत्तर महाराष्ट्र उपपीठ अँब्युलन्स प्रमुख बिपिन नेवासकर, कार्यक्रमाचे जळगाव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष खाचणे दादा, सचिव चिरमाडे दादा, कर्नल सुर्वे दादा, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख शेकडे दादा, तसेच भडगाव पारोळा तालुक्याचे तालुकाध्यक्ष तथा अँब्युलन्सचे दक्षता अधिकारी खुशाल पाटील होते. तसेच चाळीसगाव तालुक्याचे तालुका सहनिरीक्षक ज्ञानेश्वर पाटील, अँब्युलन्स ड्रायव्हर विनोद पाटील, तसेच चाळीसगाव तालुका कमिटी, चाळीसगाव तालुक्यातील संत संघ कमिटी पदाधिकारी, चाळीसगाव तालुक्यातील आरती पदाधिकारी, तसेच गुरुबंधू आणि गुरुभगिनी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सूत्रसंचालन भडगाव तालुक्याचे तालुकाध्यक्ष डॉक्टर दीपक पाटील यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार प्रदर्शन चाळीसगाव तालुक्याचे तालुकाध्यक्ष तथा अँब्युलन्सचे दक्षता अधिकारी पप्पू राजपूत यांनी केले. विजय गायकवाड, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.